नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण आशावाडी या गावात आलो आहे. या गावातील प्रगती शेतकरी सानभाऊ यांनी धरती कंपनीचा डी एल एच नऊशे अडुसष्ट या वालाची लागवड केली आहे. त्याच वालाचा अनुभव ऐकण्यासाठी आपण इथं आलो आहे. तर पहिला आपण भाऊचा परिचय घेऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं संपूर्ण नाव आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
जगन दामोदर सानप, आशेवाडी, दिंडोरी, नाशिक.
आशावाडी, तालुका, जिल्हा जिल्हा नाशिक. आता हा धरती कंपनीचा डी एल एच नऊशे अडुसष्ट या वाणाची तुम्ही लागवड केली, काय वाटतं तुम्हाला या वाणाबद्दल?
नाही नाही, एकदम भारी आहे, एकदम भारी, म्हणजे काहीच ते नाही, एकदम क्वालिटी भारी आहे, विकायला चांगले आहे, काहीच नाही काय.
गावठी विक्रीला काहीच अडचण नाही. हा सगळा माल तुम्ही नाशिकलाच विकता?
नाशिकलाच, नाशिक.
बरं बरं. आता काय वाटतं तुम्हाला या वालाबद्दल?
नाही नाही, चांगलं आहे.
व्हायरस
व्हायरस बिरस काहीच नाही, एकदम क्वालिटी.
काहीच नाही, क्वालिटी तुम्ही शेतकऱ्यांना दाखवू शकता का क्वालिटी माल?
मग दाखव.
भाऊ दाखवा शेतकऱ्यांना.
बस,
तर भाऊ, हा जो वाल आहे याला तुम्हाला काही प्रकारे शेंडाबाळे हा प्रकार कधी काहीच नाही, फूड बीट फुट्सला काहीच कसं विदाऊट शेंडाबाळीचा वाल आहे.
काहीच करायचं नाही, काय एकदम भारी. हम्म.
याच्या अगोदर तुम्ही जे वाण करत होते जे इतर कंपन्यांचे, त्याच्या तुलनेत काय वाटतं याला?
नाही नाही, भारी आहे.
भारी.
हो.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छुक आहे या वालाबद्दल?
नाही नाही, एकदम भारी आहे. शेंडा मारायचा नाही, काहीच नाही, एकदम भारी क्वालिटी आहे.
क्वालिटी. आणि लागवडीपासून किती दिवसात चालू झाला?
पावणे दोन महिन्यात झाला ना,
पावणे दोन महिन्यामध्ये, म्हणजे साठ दिवस पकडायचे साधारणतः.
पावणे दोन महिने. हो
साठ दिवसामध्ये हा तुमचा पहिल्या तोडणीस येऊन गेला वाल.
हो. हम्म.
बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर ह्या वालाचे बियाणं लागले तर नाशिकला कृषी विकास बीज भांडार इथे हे बियाणं उपलब्ध आहे. तर मी भाऊ तुमचे आभार मानतो.
हो, नमस्कार.
धन्यवाद.